नमस्कार शेतकरी मित्र हो, आज एक जबरदस्त असा डेमो रिझल्ट तुमच्यासमोर घेऊन येत आहे. आजची तारीख आहे एकवीस मे दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी आपल्यासमोर हा जो डेमो आहे याच्यामध्ये सर्वात अगोदर ही कपाशी, त्यानंतर गहू आणि तूर. तर पाच दिवसापूर्वी या सर्व बियाणेला कपाशीचे चार बियाणे घेऊन त्याला आर पी एस शहात्तर व बिजोरीची बीजप्रक्रिया केलेली होती. या ग्लासमध्ये आपण आर पी एस आणि बिजोरीच वापरलेला आहे आणि या ग्लासमधल्या याला आर पी एस आणि बिजोरीच वापरलेलं नाही, एकाच शेतातली ही माती आहे. आणि मित्र हो, रिझल्ट हा कपाशीचा तुमच्यासमोर आहे. ज्याला आर पी एस आणि बिजोरीच लावलं त्याची जोमदार अशी वाढ झालेली आहे, फ्रेश आहे. आणि ज्याला लावलेलं नाही आहे त्याची वाढ बघा. हे dhanwantariचं बिजोरीच आणि आर पी एस. यानंतर हा गहू बघा, गहू या दोन्ही ग्लासामध्ये आपण गहू टाकलेला होता, मा माती एका शेतातली, पण या गव्हाला इथे आर पी एस आणि बिजोरीची बीजप्रक्रिया केलेली आहे. याला कोणतंच औषध लावलं नाही, पेरणी केली. यामधला हा रिझल्ट तुमच्यासमोर आहे, अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. यानंतर ह्याच्या दोन ग्लासमध्ये आहे आपण तूर, तुरीच्या बियाण्याला बीजप्रक्रिया केली होती, याला आर पी एस शहात्तर आणि बिजोरीच लावलेला आहे आणि या ग्लासामध्ये लावलेलं नाही आहे. तर ही शंभर टक्के उगवण झालेली आहे, रिझल्ट जबरदस्त आहे. म्हणून माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की त्यांनी कमीत कमी या वर्षी आपल्या सर्व बियाण्याला कपाशीसुद्धा, कपाशीला सरकीलासुद्धा आपण बिजोरीच आणि आर पी एसची बीजप्रक्रिया करावी आणि आपलं उत्पादन वाढवावं. आणि अधिक माहितीसाठी माझ्या मोबाईल नंबरवर कॉल करावा. मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पाचशे चौऱ्याण्णव तीनशे चौपन्न. धन्यवाद.